जी कामं त्यांना जमली नाहीत ती कामं ऐन इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्या कामांचा गाजावाजा करून परत लोकांना भुरळ घालून मतं मिळवायच्या कामामध्ये ही लोकं लागलेली आहेत. आणि आम्हाला कितीतरी जुनी लोकं सांगतात की हातकणंगल्यामध्ये कोर्ट होतं, प्रांत ऑफिस होतं, हे कोणी नेलं काय नेलं हे गावातील लोकांना सर्व माहिती आहे. पण हातकणंगल्यातल्या या 33 किलोमीटरच्या मधल्या लोकांना ते रेडी रकमेच्या 2 पट मोबदला दिला झाला आहे. म्हणजे ह्या हातकणंगलेकरच्या लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी सरकारचं असं काय वाईट केलं आणि ह्याच्यात कुठलाही आमदार आणि खासदार इंटरफेअर करत नाही. तर ह्या राजपत्राची मुदत संपणार होती म्हणून त्यांनी हा मोजणीचा घाट घातला होता. पण एका शेतकऱ्याने तिथं आत्महत्या करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा या सरकारचं डोळे उघडले. ते फक्त 4 पट मोबदला देतो इतकं फक्त आश्वासन आहे. अगोदरचा रिपोर्ट खराब असून इथं नगरपालिकेत येऊन त्यानं जर काम करायला घेतलं तर तो काय चालवाचालवीचीच कामं करायला लागला. त्यामुळे लोकांची गैरसोय व्हायला लागली. महिलांना काही नसलं तरी चालते, फक्त पहिला पाणी वेळेत आलं तर महिलांची काही कुठल्याही गोष्टीची मागणी नाही आहे. उगाच एखाद्याचं समाधान करण्यासाठी किंवा मतदान मिळवण्यासाठी बिन प्रॉपर प्लॅनचा एकदा रस्ता केला आणि तो परत फोडला असं नको.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हातकणंगले तालुक्यामध्ये आहोत, हातकणंगले शहरामध्ये आहोत. हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सेनेचे अतिशय युवा आणि तडफदार नेते माननीय अभिजित पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसंदर्भात ते उभे आहेत आणि त्यांच्या डोक्यात आत्तापर्यंतचा हातकणंगले नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून कोणकोणता विकास होणं गरजेचं आहे, एक युवा शक्ती म्हणून त्यांना काय वाटतंय आणि ह्या शहराचा विकास कसा करता येईल हे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. एक तरुण चेहरा शिवसेनेने आपल्याला दिलेला आहे. ह्या शहराचं नेतृत्व करत असताना आपल्या डोक्यामध्ये ह्या शहराच्या विकासासाठी कोणकोणते संकल्पना ते झाल्या पाहिजे असं मला वाटतंय?
सर्वप्रथम वंदनीय ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आताचे नवे ShivSena प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे या सर्वांना पहिला मी वंदन करतो. त्याच्यानंतर आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय चौगले साहेब, नवीन जिल्हाप्रमुख गिरी साहेब व गावातील सर्व आमचे ज्येष्ठ शिवसैनिक या सर्वांच्या प्रयत्नानं ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मला उमेदवारी देऊन या गावासाठी काम करण्याची संधी दिली, त्याच्यासाठी मी ते सर्वांचं पहिला आभार मानतो. त्याच्यानंतर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून काम करताना गावातील जे महत्त्वाचे विषय आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आज गावातला विषय तो पाण्याचा. पाण्याचा विषय इतका जोरदार आता इलेक्शनच्या पिरियडमध्ये पेटला आहे. गेली 5 वर्ष सत्तेत असताना जी कामं त्यांना जमली नाहीत ती कामं ऐन इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्या कामांचा गाजावाजा करून परत लोकांना भुरळ घालून मतं मिळवायच्या कामामध्ये ही लोकं लागलेली आहेत. पण ॲक्च्युली तसं वस्तुस्थिती बघता नगरपालिकेला आता जो 62 कोटीचा निधी लागलेला आहे आपल्याला, तो कोणाच्याही प्रयत्नातून लागलेला नाही आहे. तो नगरपालिकेच्या आपल्या हातकणंगलेकरांच्या नशिबातून आलेला आहे. आणि त्याच्यासाठी जी प्रशासकीय मान्यता लागते, म्हणजे एखाद्या ठिकाणी आपण काम करत असताना किंवा रस्ते करत असताना, गटरी करत असताना ज्या ठिकाणी आपण करतो आहे त्या ठिकाणी ज्या रस्त्यासाठी तिथे स्थानिक नागरिकांची किंवा त्या याची परमिशन लागते, ती परमिशन प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. अजून त्याला तांत्रिक मान्यता, त्याच्यानंतर टेंडर, आणि हे आपल्या सगळ्या हातकणंगलेकरांच्या नशिबातून मिळालेली योजना आहे. हे कोणाच्या वैयक्तिक प्रयत्नातून मिळालेली योजना नाही आहे. त्याचा गाजावाजा करून आता 5 वर्ष पुढचे सत्तेत बसण्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामुळे लोकांनी माझा हातले नागरिकांना विनंती आहे की अशा अशा अफवांना बळी पडू नये आणि अशा लोकांना 5 वर्ष जे काम करता आलं नाही ते आता पुढील 5 वर्षात काम करतो म्हणून आश्वासन देऊन काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे लोकांना विनंती आहे की त्यांनी चांगला विचार करावा आणि पुढं आपलं मतदान द्यावं.
हातकणंगले शहराचा <clears throat> नागरीकरणाचा जो प्रश्न आहे, पायाभूत सुविधा जो प्रश्न आहे, मागील सत्तेच्या काळात किंवा प्रशासक सत्तेच्या काळात सोडवण्यात आला किंवा नाही आला, आणि ह्याच्याविषयी आपल्याला काय वाटतं की कशा पद्धतीने तो सोडवता येईल?
मागील काळात ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यामध्ये गटरे असतील, रस्ते असतील किंवा लाईटचा विषय असेल, हा काही प्रमाणात सोडवण्यात आला, पण वस्तुस्थिती पाहता प्रॉपर नियोजन न झाल्यामुळं, म्हणजे एखाद्या ठिकाणी पाईपलाईन केली, रस्ता केला, रस्ता केल्यानंतर परत पाईपलाईनसाठी उकरलं, त्याच्यामुळं केलेल्या रस्त्याचाही निधी वाया गेला, परत ते उकरल्यामुळं परत त्याला लोकांची गैरसोय झाली. त्यामुळे प्रॉपर नियोजन, आज लोकांना पहिला सुरुवातीला काय पाहिजे, पाणी पाहिजे, तर तुम्ही पहिला पाण्याची पाईपलाईनची व्यवस्था करायला पाहिजे. लोकांच्या समाधानासाठी आज मी रस्ता केला म्हणून रस्ता करून टाकला, नंतर त्याला उकरून पाईपलाईन केली, पण ते पहिला वस्तुस्थितीमुळे प्रॉपर प्लॅननुसार ही कामं झाली पाहिजेत आणि त्यानुसार आम्ही आता काम करू. त्याचा एक मास्टर प्लॅन आखूनच आपण एक त्याची ब्ल्यू प्रिंट टाकू आणि त्याच्यानुसार पुढं काम करू.
हातकणंगले तालुक्याचं भाग्य असं आहे की या तालुक्यामध्ये मतदारसंघातून दोन्ही लोकसभेचे नेते असतील आणि विधानसभेचे नेते हे तुमच्या तालुक्यातले आहेत. असं असताना हातकणंगले शहराचा विकास जेवढ्या ताकदीनं होणे गरजेचं होतं तेवढ्या प्रमाणात झालं आहे का, आणि त्यासाठी काय करणं आवश्यक आहे या नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी?
आता या दोन्ही लोकसभेचे विधानसभेचे आपले सगळे जे आमदार आहेत, खासदार आहेत, हे सगळे इथले हातकणंगले विधानसभा म्हणून प्रसिद्ध आहे, हातकणंगले लोकसभा म्हणून प्रसिद्ध आहे. त्याप्रमाणे पाहता की जितका म्हणावा तितका विकास हातकणंगलेचा झालेला नाही आहे. कारण काय झालं आहे की आता मला वाटतं या हातकणंगले तालुक्यात 52 गावातून येणारा वर्ग आहे इथं आपल्या हातकणंगल्यामध्ये, त्याच्यामुळे या हातकणंगल्याचं मार्केट जास्त आहे. जर आज वस्तुस्थिती पाहता रजिस्टर ऑफिस असेल किंवा पेट्यावरचा बऱ्यापैकी भाग असेल, याच्यामध्ये इचलकरंजीमध्ये रजिस्टर ऑफिस विभाजन करण्यात आलं, वडगावमध्ये रजिस्टर ऑफिस विभाजन करण्यात आलं, पण या स्थानिक आमदारांनी असू दे, खासदारांनी असू दे, या कुठल्या गोष्टीला विरोध केला नाही. हातकणंगले लोकसभा विधानसभा मतदारसंघ नाव प्रसिद्ध असताना ह्या ठिकाणचं जे मार्केट आहे किंवा ह्या ठिकाणचं जे हे आहे ते वाढवण्याचा प्रयत्न त्यांनी केलाच नाही. त्यांनी या गोष्टीला विरोध करण्याची गरज नाही. त्याच्यामुळे बाहेरच्या गावातील लोकांचा येण्याचा इथं ओघ थांबला आहे. त्याच्यामुळे इथले बारीक सारीक व्यवसाय असतील, व्यापारी असतील, लोक असतील, यांच्या व्यापारावर धंद्यावर परिणाम होत आहे. त्यांनी त्याचा विचार केला नाही, करायला पाहिजे होता, पण आता इथून पुढं आपण करू. आणि आम्हाला कितीतरी जुनी लोकं सांगतात की हातकणंगल्यामध्ये कोर्ट होतं, प्रांत ऑफिस होतं, हे कोणी नेलं काय नेलं हे गावातील लोकांना सर्व माहिती आहे. त्याच्यासाठी आता आम्ही तेवढ्या खोलमध्ये जाणार नाही, तर लोकांनी त्याचा विचार करावा आणि पुढं पाऊल टाकावं. इथून पुढं हातकणंगल्याचा शाश्वत विकास करण्याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत.
जेव्हापासून ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतीनंतर नगरपंचायत झाली. ग्रामपंचायतले काळातले जे कालखंडातले जे सत्ताधारी होते आपल्या गावातील किंवा शहरातील, ह्या सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत या गावाकडं विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं का न पाहिलं? आणि नगरपंचायतीचे जेव्हा झाली तेव्हा तुम्ही नगरपंचायतीकडे सोपवताना ग्रामपंचायतीने कशा पद्धतीने सोपवली ती?
ग्रामपंचायत असताना ज्या लेवलनं ग्रामपंचायतीला फंड येत होता, त्या लेवलनं ग्रामपंचायतीच्या काळात कामं बऱ्यापैकी झाली, लोकांची सोय झाली, काय तसे काय अडचणी जास्त मेजर काय नव्हत्या. पण आपण ग्रामपंचायतीचे नगरपंचायत झाले म्हणजे आपण विकासाकडे चाललो आहे. त्याच्यामुळे नगरपंचायत झाल्यानंतर गावात आधी ग्रामपंचायत असताना गावची लोकसंख्या आणि नगरपंचायत झाल्यानंतर गावची लोकसंख्या आणि ग्रामपंचायतीमध्ये असणारे लोकांच्या मागण्या किंवा लोकांची असणारी इच्छा आणि नगरपंचायत झाल्यानंतर लोकांच्याकडून असणारी मागणी, लोकांची इच्छा याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायत असताना लोकांना समाधानकारक कामं झालेली आहेत. जेवढे काही ग्रामपंचायत सदस्य झाले असतील, सरपंच झाले असतील, त्यांच्याकडून समाधानकारक कामं झालेली आहेत. त्याच्यात नगरपंचायत झाल्यानंतर त्याच्यात जी वाढ व्हायला पाहिजे होती कामात आणि त्याच्यात जी काय वाढ होण्याची गरज होती ती जेवढ्या प्रमाणात होण्याची गरज तेवढ्या प्रमाणात झालेली नाही असं मला वाटतं आहे.
आपला तालुक्याचं ठिकाण आहे, नॅशनल हायवे तुमच्या गावातून जातो प्रथम गोष्ट. आणि ह्या शहराच्या अंतर्गत असणाऱ्या ज्या काही आरोग्याच्या सुविधा आहेत ह्या नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून कशा प्रमाणात? कारण आम्ही जेव्हा इथं लोकांशी बोललो ते नगर आरोग्याच्या सुविधाविषयी किंवा इथल्या ज्या रस्ते आहेत ह्या रस्त्याविषयी लोकांनी तीव्र अशा भावना व्यक्त केल्या. आणि आता मग आपण जेव्हा ह्या नगराध्यक्षपदासाठी आपण उमेदवार आहात, भविष्यात तुमचा दृष्टिकोन कसा असेल, ह्या गावच्या समस्या कशा पद्धतीने सोडवणार आहात?
सर्वप्रथम आता आपल्या हातकणंगले गावातून मेन नॅशनल हायवे जातो आहे, त्याच्यासाठी मधला जो पट्टा आहे म्हणजे 33 किलोमीटरचा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये 17.5 मीटर गव्हर्नमेंटने ॲक्विरेशन केलेलं आहे. ठीक आहे, 17.5 मीटरच्या लोकांना पैसे दिले, शेतकऱ्यांना पैसे दिले. त्याच्यानंतर त्यांनी ते 5 मीटर एक्सटेन्शन करायचं ठरवलं, परत 5 मीटर. पण ह्या 33 किलोमीटरचे मधले जे शेतकरी आहेत त्याच्यात हातकणंगलेमधले भरपूर शेतकरी वर्ग आहे. ह्या लोकांना त्या 33 किलोमीटरच्या पलीकडच्या लोकांना त्या रेडी रेकनरच्या 4 पट मोबदला दिला, पण हातकणंगल्यातल्या या 33 किलोमीटरच्या मधल्या लोकांना त्या रेडी रेकनरच्या 2 पट मोबदला दिला झाला आहे. म्हणजे ह्या हातकणंगलेकरच्या लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी सरकारचं असं काय वाईट केलं आणि ह्याच्यात कुठलाही आमदार आणि खासदार इंटरफेअर करत नाही. शेतकरी स्वतः, आमच्या गावातील सर्व शेतकरी परवा आम्ही मिटिंग बसली किंवा आम्ही ह्याच्यामध्ये भूमी अभिलेख ऑफिसमध्ये ती मोजणीचा घाट घातला होता त्यांनी, त्याच्यामुळे त्यावेळी आम्ही आंदोलन केलं. त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करायचा प्रयत्न केला.
शेतकऱ्याने एक फास लावून
मला वाटतं आहे शासनाची गेल्यावेळी पहिल्या राजपत्रानुसार ऑर्डर होते की मोजणी करून घ्यावी, ॲक्विरेशन करून घ्यावं. दुसऱ्या राजपत्राची मुदत ह्या 19 तारखेला संपते, मला वाटते आजच संपते 19 तारखेला. तर ह्या राजपत्राची मुदत संपणार होती म्हणून त्यांनी हा मोजणीचा घाट घातला होता. कारण दुसऱ्या राजपत्राची मुदत संपली की गव्हर्नमेंटचं ह्यांच्यावर आपले जे जिल्हाधिकारी आहेत किंवा जे आहेत ह्यांच्यावर मोठा त्यांना त्यांचं ते हे आहे ना, त्यांनी करू शकले नाहीत असं त्यांचं. त्यामुळे शेतकऱ्यांना दाबून त्यांनी मोजणी करायचा प्रयत्न केला, पण ती शेतकऱ्यांना आम्ही होऊ दिली नाही. ती आम्ही मोजून पडली. एका शेतकऱ्यांनी तिथं आत्महत्या करायचा प्रयत्न केला, तरीसुद्धा या सरकारचं डोळे उघडले. ते फक्त 4 पट मोबदला देतो इतकं फक्त आश्वासन आहे, पण ऑन पेपर रेकॉर्डवर कुठं पेपर नाही किंवा त्याचं कागदोपत्री कुठलेही शेतकऱ्याला दिलं जात नाही. आणि नोटिसा पाठवल्या जातात त्या पण डायरेक्ट तुम्हाला एखाद्या ह्याच्याकडनं डायरेक्ट पाठवलं जातं, पण एखाद्या प्रायव्हेट मोजणी असेल तर त्या शेतकऱ्या शेजाऱ्याला मोजणीला नोटीस नाही पोचली तर मोजणीला येत नाहीत. आणि इथं लोकांना नोटीस न देता डायरेक्ट मोजणी ड्रोनद्वारे चालू आहे, म्हणजे वरून मोजणी चालू आहे, खाली शेतकरी अडवणार म्हणून वरून मोजणी चालू आहे. त्यामुळं हा एक विषय झाला. आता दुसरा विषय तुम्ही म्हटला की आरोग्याचा विषय. आरोग्याचा विषय म्हणजे काय झालं आहे की गेल्या 5 वर्षात ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायतकालीन कर्मचारी गटरी स्वच्छ करायला ही जी टीम होती ही प्रॉपर काम करत होती. त्याचे ग्रामपंचायत सदस्य असतील ते जे काही होते ते प्रॉपर काम करून घेत होते. आज नगरपंचायतीकडून ठेका दिला जातो आहे स्वच्छतेसाठी. त्या ठेका देताना त्या ठेका देणारे काम कर्मचारी काम करतात, पण त्यांचं नियोजन करणारे जे मुकादम आहेत त्या मुकादमाने त्याचं नियोजन व्यवस्थित प्रॉपर करणं गरजेचं आहे. त्यांना गटर आठवड्यातून किती वेळा साफ झाली पाहिजे, महिन्यातून किती वेळा साफ झाली पाहिजे, ह्याचं प्रॉपर नियोजन दिलेलं नाही. मला वाटते डासांची फवारणी करण्यासाठी आम्ही एक 100 वेळा तर त्यांच्या मागं लागलो असेल. त्याच्यातले ते 100 वेळा मागं लागल्यानंतर कुठेतरी एक 5 वेळा 10 वेळा फवारणी होते 5-10 वार्डात, नंतर तीसुद्धा फवारणी होते. ह्या ठेकेदार ठेका देताना त्याचं पूर्ण प्रॉपर नियोजन, त्याचं मनुष्यबळ आणि त्याचं काम करण्याच्या अगोदरचा त्याचा अनुभव हा विचारात घेऊनच त्याला ठेका दिला पाहिजे, त्याच्यानुसारच काम दिलं पाहिजे. नाहीतर त्याचं अगोदरचा रिपोर्ट खराब असून इथं नगरपालिकेत येऊन त्यानं जर काम करायला घेतलं तर तो काय चालवाचालवीचीच कामं करायला लागला, त्यामुळे लोकांची गैरसोय व्हायला लागली. तो आता इथून पुढं आम्ही ठेका देताना इथून पुढं आम्ही जर तिथं बसलो तर 100% ह्या प्रॉपर गोष्टीचं नियोजन करूनच सगळ्या गोष्टी केल्या त्या आरोग्याच्या विषयी मार्गी लावू.
शेवटचा प्रश्न, येणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसंदर्भात आपल्या इथल्या शहरातल्या ज्या महिला भगिनी असतील, युवा वर्ग असेल, ज्येष्ठ नागरिक असेल किंवा इतर सामान्य नागरिक असतील, यांना समोर जाताना आपला अजेंडा काय असेल?
आता सगळ्यात पहिला आमचा अजेंडा हाच आहे की पाणी.
मतदारांना?
महिलांना काही नसलं तरी चालते, फक्त पहिला पाणी वेळेत आलं तर महिलांची काही कुठल्याही गोष्टीची मागणी नाही आहे. तुम्ही गटर आणि रस्ते तुम्ही करायला एक वेळेस वेळ झाला, तुमचे काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या तर त्या महिला ॲडजस्ट करू शकतात, पण पाण्यासाठी ॲडजस्टमेंट कोणीही करू शकत नाही. कारण रोज सकाळी पाणी नाही आलं तर आपण आपलं दिनचर्याच चालू होत नाही. त्याच्यामुळं सर्वात पहिला गावातील पहिला विषय आहे तो पाण्याचा. जो काय आता ग्रामपंचायत आपल्याला नगरपंचायतीला 62 कोटीचा निधी लागू झाला आहे, तो अजून होण्यासाठी अजून तांत्रिक मान्यता वगैरे होणे गरजेचं आहे, वर्क ऑर्डर होण्याची गरजेचं आहे. ते झाल्यानंतर तो प्रॉपर प्लॅननुसार गावात चालवला पाहिजे, ह्याचं नियोजन करून पहिला सर्वप्रथम पहिला पाण्याचा विषय. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना इथं विश्रांतीसाठी गार्डन नाही आहेत, उद्यान नाही आहेत, फेरफटका मारण्यासाठी वॉकिंग ट्रॅक नाही आहेत. त्याच्यासाठी सर्व सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक गावात असतील ते रेल्वे स्टेशन किंवा ह्या भागात वॉकिंगसाठी जातात, त्याचे वॉकिंग ट्रॅक नाही आहेत. हा जो प्लॅन आहे म्हणजे आपला जो ओढा आहे आमच्या गावातील, त्या ओढ्याच्या दोन्ही बाजूनं आम्हाला वॉकिंग ट्रॅक करायचा माझ्या डोक्यात प्लॅन आहे, की ज्या उद्देशानं की गावातील जी सर्व लोकं आहेत, गावातील जेवढे ओढ्याचे भाग आहेत, गावात आमच्या मला वाटते गावाच्या सेंटरमधून 2-3 ओढे जातात, गावाच्या सेंटरमधून ओढा जातो आहे, त्या ओढ्याच्या बाजूचा जो भाग आहे त्या भागापासून एक वॉकिंग ट्रॅक निर्माण केला तर त्याचा शेतकऱ्यांना पण फायदा होईल आणि गावातील लोकांना पण फायदा होईल वॉकिंगसाठी. असे एक 2-3 प्लॅन आहेत. बाकी मग गटर असतील, रस्ते असतील, हे करायचे आहेत, पण ते प्रॉपर प्लॅननुसार करायचे आहेत. उगाच एखाद्याचं समाधान करण्यासाठी किंवा मतदान मिळवण्यासाठी बिन प्रॉपर प्लॅनचा एकदा रस्ता केला आणि तो परत फोडला असं नको. प्रॉपर प्लॅननुसार ड्रेनेज लाईन असतील आणि मग रस्ते आणि त्याच्यानंतर पुढचे कामं, अशा उद्देशानं करायचे.
पाटील साहेब, मला सांगा की आपल्या शहरातील, आपल्या नगरपंचायत हद्दीतील जे काही युवा वर्ग आहे, आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. तर स्थानिक युवा लोकांना, युवक वर्गाला हाताला काम मिळावं किंवा ते रोजगाराकडे वळावेत किंवा रोजगाराच्या नवीन नवीन संधी उपलब्ध व्हाव्यात, या दृष्टिकोनातून आपण काही प्रयत्न करणार आहात का?
आता युवा वर्गासाठी रोजगाराचा विषय आला तर आमच्या गावाभोवती MIDC 2-3 MIDC आहेत. एक लक्ष्मी औद्योगिक वसाहत आहे, इकडे आवाडी इंडस्ट्रीज आहे. ह्या भागातून तिथं परप्रांतीय लोकांना जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या चालल्या आहेत. त्या ठिकाणी आम्ही वैयक्तिक जाऊन सर्वांची भेट घेऊन त्या युवा लोकांसाठी एक कॅम्प लावून त्यांचे रोजगाराच्या संधी जे काही तिथे रिक्वायरमेंट असतील ते कॅम्प लावून त्या आपल्या गावातील युवा लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं नियोजन आहे. आणि त्याच्यासाठी ते करताना त्यांच्यासाठी पुढच्या फ्युचरच्या त्यांच्या योग्य दिशेसाठी आपण ते त्यांच्या कौशल्यानुसार करायसाठी एक कॅम्प लावून आपण त्यांचं नियोजन करायचं आहे. परत दुसरा विषय, एक दोन एक दोन प्रभागामध्ये स्टडी रूम उभा करण्याचा आमचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. ते स्टडी रूम हां, स्पर्धा परीक्षेसाठी जे काही MPSC UPSC केंद्रासाठी, MPSC UPSCसाठी आपले जे लोक प्रयत्न करत आहेत, जे युवा वर्ग प्रयत्न करतो आहे, त्यांच्यासाठी स्टडी रूम सर्वात महत्त्वाचा, म्हणजे सगळ्यात मेन आमचा विषय आहे तो स्टडी रूमचा.
स्पर्धा परीक्षा.
स्टडी रूम उभारणं अत्यंत गरजेचं आहे. जी आपल्या युवा वर्ग जो आहे त्यांना स्टडी रूमची अत्यंत गरज आहे. त्या स्टडी रूममध्ये प्रत्येक विषयाची आणि प्रत्येक अनुभव झालेली अगोदरची जे काही अधिकारी वर्ग झाला असेल त्यांच्या सर्वांची बुक्स उपलब्ध करून ठेवून त्या स्टडी रूममध्ये आपल्याला उपलब्ध करायचे आहेत, जेणेकरून गावातील जे लहान मुलं आहेत ते पण त्याचा आदर्श घेतील आणि नवी युवावर्ग त्याकडे वळेल.
तर <clears throat> हे होते ShivSena पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार. हातकणंगले नगर परिषदेच्या अनुषंगाने पार्श्वभूमीतून लाईव्ह मराठी चॅनलतर्फे त्यांना त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या ज्या प्रश्नांना त्यांनी उत्तर दिलीत आणि ज्या तडफेने त्यांनी जे उत्तर मांडलीत, एकंदरीत पाहता शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत आणि ते कशा पद्धतीने नियोजनबद्ध करता येईल हा त्याच्या डोक्यामध्ये अतिशय नियोजनबद्ध असा विकासाचं प्लॅनिंग या शहरासाठी आहे. आणि लाईव्ह मराठीला त्यांनी वेळ दिल्याबद्दल सर आपले धन्यवाद आणि आपल्याला भविष्य काळासाठी शुभेच्छा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.